नमस्कार, स्वागत आहे तुमचं nikamdeepa YouTube चॅनलमध्ये. आज आपण पारंपरिक पद्धतीने वांगे बोंबीलची भाजी बनवणार आहेत, तीही साध्या आणि सोप्या पद्धतीने. खानदेशकडे भरपूर प्रमाणे ही खाल्ली जाणारी ही रेसिपी आहे. चला मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. सगळ्यात प्रथम मी इथं एक पाव वांगे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एक पाव हे वांगे घेतलेले आहेत मी. त्यानंतर आपल्याला लागणारे साहित्य बघूयात. अद्रक लसण आणि मिरच्या याचा ठेचा करून घेतलेला आहे. अद्रक लसण कोथिंबीर मिरच्या, थोडंसं जिरं घालायचं आहे त्यात आणि थोडं मीठ घालून याला छानपैकी असं ठेचून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरला देखील लावू शकता. आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याला बारीक चिरलेला आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडंसं आपल्याला बोंबील घ्यायचे इथं. आता सगळ्यात प्रथम आपल्याला बोंबील हे फ्राय करून घ्यायचे आहे. बोंबील फ्राय करण्यासाठी थोडंसं तेल घातलेलं आहे मी. आता याला छानपैकी असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, जास्त जाळू नका कारण की हे जास्त जाळल्याने भाजी कडू देखील होईल, म्हणून याला फक्त लालसर असा कलर येईस्तोवर आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. बोंबील छानपैकी असं भाजलं ना तर बोंबीलचा उग्र वास जो असतो ना तो पूर्णपणे निघून जातो. म्हणजे म्हणून कधीही बोंबीलची भाजी बनवाल तर त्याला छानपैकी असं तेलात भाजून घ्या. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला छान लालसर भाजून घ्यायचे आहेत. आता बोंबील झालेले आहेत आपले, आता याला काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा होता तो घालून याला परतून घ्यायचा आहे. यालाही छान असा कलर येईस्तोवर परतून घ्या, म्हणजे ब्राऊन कलर येईस्तोवर असं परतून घ्यायचं आहे. छानपैकी मी परतून झालेलं आहे आपलं. आता यात टोमॅटो घालूयात. एक टोमॅटो त्याला देखील बारीक असं चिरून घेतलेलं आहे मी. आता छान मिक्स करून घेऊयात आणि याला नरम असं होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस इथं आपला स्लोच ठेवायचा आहे गॅसला. आता याला सॉफ्ट होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण उरलेला जो आपला मसाला आहे अद्रक लसूण आणि कोथिंबीरचा तो देखील यात घालायचा आहे आणि याला छानपैकी आपल्याला तेल निघेस्तोवर परतून घ्यायचं आहे. याचा पूर्ण कच्चा स्मेल असतो ना तो पूर्ण आपल्याला घालवायचा आहे, म्हणून याला स्लोवर क-, तेल निघेस्तोवर असं परतवायचं आहे. आणि त्याच मसाल्यामध्ये टोमॅटो देखील छानपैकी असे सॉफ्ट होतात. थोडीशी हळद घालते मी चवीनुसार, अर्धा टेबलस्पून हळद घातली, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला पूर्ण एकजीव करून घेऊयात. थोडंसं लाल तिखट देखील घातलेलं आहे मी, अर्धा टेबलस्पून असं लाल तिखट घातलेलं आहे. ही भाजी ही तिखटच असते म्हणून मी तीन ते चार मिरच्या असं ठेचून घेतलेलं आहे आणि अर्धा टेबलस्पून मी इथं लाल तिखट देखील घातलेलं आहे. तुम्हाला तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट बनवू शकता, पण खानदेशी टाईप म्हटलं तर ही भाजी जरा तिखटच असते. आता हा मसाल्याने छानपैकी असं तेल सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण असं एकजीव झालेला आहे मसाला. आता यात सगळ्यात प्रथम आपल्याला बोंबील टाकून घ्यायचे.
बोंबीलला छान असं फिरवून घ्या याच्यात दोन मिनटं, जे पूर्ण मसाले हे बोंबीलला लागले पाहिजे आणि मग बोंबील खाण्यासाठी पण हे खूप छान असं टेस्टी लागतात या मसाल्यात. दोन ते तीन मिनटं छानपैकी बोंबील आपले परतून झाले आहेत. आता आपण वांगे आहेत ते असे उभे चिरून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसा आकार पाहिजे तसा तुम्ही टाकू शकता. मी असे उभे आकाराचे चिरून घेतलेले आहे. एक बटाटा देखील टाकलेला आहे मी. आता हे आपल्याला मसाला टाकून घ्यायचे आणि छानपैकी असं फिरवून घ्यायचं आहे. गॅस इथं तुम्ही फास्ट देखील करू शकता. मी देखील इथं फास्ट केलेला आहे गॅस. आता याला छान एकजीव करून घेऊयात आणि पूर्ण मसाले हे वांग्याला लागेस्तोवर आपल्याला इथं गॅस फास्ट करून फिरवत घ्यायचे, फिरवून घ्यायचे. छानपैकी असं फिरवून घ्या. त्याने मसाला लागला ना आपल्या वांग्याला तर वांगे खूप टेस्टी लागतात खाण्यासाठी पण. अशी भाजी नक्की बनवून बघा तुम्ही. खानदेशकडे ही भरपूर वेळा बनवली जाते आणि सगळे तिथं आवडीने खातात. तुम्हीही देखील अशी ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल ही भाजी. नॉन नॉनव्हेज खवय्यांना तर भरपूर आवडेल, नक्की ट्राय करून बघा. आता मसाल्याने छानपैकी तेल देखील सोडलेलं आहे. आता मी एक ग्लास पाणी घालते इथं. तुम्हाला जेवढी पातळ हवी आहे भाजी तेवढी तुम्ही इथं पाणी घालू शकता. मी मला मीडियम अशी भाजी हवी आहे म्हणून मी इथं एकच ग्लास पाणी घातलेलं आहे. आता कुकर बंद करून आपल्या इथं एक शिट्टी घ्यायची आहे आणि गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. एक शिट्टीमध्येच आपली भाजी ही पूर्णपणे शिजून जाते. तुम्ही बघू शकता भाजीचा कलर देखील खूप छान आलेला आहे आणि भाजी शिजलेली देखील आहे. चला मग आता भाजीला सर्व करायला घेऊयात. तुम्ही बघू शकता खूप छान ही अशी भाजी लागते आणि लहान मुलांना देखील आवडेल आणि खूप टेस्टी देखील बनते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता ही भाजी. नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you फुल वॉचिंगसाठी.